नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून अरबी समुद्रात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रभावामुळे धनबाद, कोलकाता, कोरबा, भुवनेश्वर, महाराष्ट्रातील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये सध्या वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात तुफान पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 1 ऑगस्ट 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही सायंकाळच्या वातावरणात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, हैदराबाद, विजयवाडा हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, रौरकेला, कोरबा, रायपूर इकडे मध्यम स्वरूपात असून धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीच्या भागात राहील. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कोकण विभागालगतचे जिल्हे पुणे, सातारा, कोल्हापूर किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याचा परिसर या भागातही अधूनमधून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा पंढरपूर, इचलगाव, कुर्डुवाडी, वरबंग, पानेगाव, बार्शी, करमाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे.
तसे अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज सकाळच्या वातावरणात राहील. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबारलाही हलका मध्यम पाऊस असून नंदुरबारच्या उत्तर भागामध्ये नंदुरबार, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सायंकाळच्या वातावरणात पावसाचा अंदाज. शिरपूर, सुले, जैतपूर, घोडी, सांगवी, सुले, बुडकी, मालगाव, असोल, खेटिया, चिचोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच धुळे जिल्ह्याच्या इतर भागात हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. जालोर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पहूर, जामनेरला जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, पिशोर, फुलंब्री, बिरामगाव, एलगुपा, देवगाव मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनालसी, पिंपरी, काचूर, पाचूर, जाकेपाल, पैठण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागात मंगळूर, रामशेकोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. जालना, गोलपांगरी, तारगाव ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे बीड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून गेवराई, उमापूर, माजलगाव मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, सिरसल, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, धारूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये जोरदार पावसाचा अंदाज मासा, तारकेटभूम या भागात असून इतर भागात हलका पाऊस राहील. येडशी पेठ, कामेगाव, धाराशिव, बेंबलीला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज. लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्यात नांदेड वाघाला बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, भोकर, तमसा आणि तसेच लगतचा परिसर आहे हिंगोली जिल्ह्याचा औंध इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्यामध्ये कंधार, लोहा, उजूक इकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जरी, बोरी, जिंतूर आणि आष्टी, परतूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात पावसाचा अंदाज वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव मुसळधार स्वरूपात राहील. मेहकर डोंगावला मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा, पिंपरी मोठाला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. अकोला जिल्ह्यातही अकोट, हिरवाखेड, टेलरा, अकोला, बोरगाव, मंजू इकडे मध्यम स्वरूपात असून खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, करंजाळा या भागात असून इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर आणि करंजाळा इकडे हलका मध्यम राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. धारवा, लाडखेडला मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, कॅप, माहूर, महागाव या भागातही तुफान पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्यात वणी, कायर, भद्रावती तसेच वरोरा, चारगाव मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये वडनेर, वाडकीपुणे, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिडा, सांगझरी आणि रांजेगाव, वारासिवनी, बालाघाटला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच देवरी, चिंचोला, डोंगरगड, आमगड चौकी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या सरींचा अंदाज राहील. पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, नांदेड, वाघाला, हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा तसेच अकोट, तेल्हारा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तर अमरावती आणि वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर, लाडके, धारवा, रुई, जवई आणि साक्री, ध्यानी, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, माहूर मुसळधार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात जबरदस्त स्वरूपात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागात मध्यरात्रीच्या दरम्यान अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक आणि जळगाव, धुळे इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वागला, हिंगोली, परभणी ढगाळ स्थिती मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून चंद्रपूर गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, भाटाडी, भद्रावती, गोगस रोड आणि बल्लापूर, गजवाली जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोट आणि आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, कापसी, पंकजनोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. धोनरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणकोणत्या विभागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? पहाटेच्या दरम्यान कोकण विभागात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला मध्यम स्वरूपात राहील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ स्थिती राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी ढगाळ स्थिती राहील. आणि तसेच वाशिम आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आणि जबरदस्त पावसाचा अंदाज गडचिरोली आणि तसेच गोंदिया जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. उत्तर पूर्व भागात पहाटेच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.